करकंबकरांसाठी अत्यंत मोठी व महत्त्वाची ब्रेकिंग आपण घेऊन आलेलो आहोत. त्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा यापुढे मात्र अगदी ताज्या व महत्त्वपूर्ण अपडेट. करकंब पोलीस स्टेशनचे विद्यमान सध्याला जे होते ते सागर कुंजीर साहेब यांची आता निवडणुकीच्या ऐन तोंडावर बदली झालेली आहे. त्यांची बदली अकलूज पोलीस स्टेशनला झालेली असल्याची माहिती मिळत आहे. त्यांच्या बदल्यात कोण आलेलं आहे ते आपण जाणून घेऊया. त्यांच्या बदल्यात योगेश विश्वनाथ लंगुटे असे नवीन आलेल्या अधिकाऱ्यांचे नाव आहे. मात्र आलेल्या अधिकाऱ्यांपुढे मोठे आव्हाने असणार आहेत. वाहतुकीची समस्या व इतरही समस्या, अशा महत्त्वाच्या समस्यांना ते कशा प्रकारे तोंड देतात व आगामी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व तत्काळच लगेचच ग्रामपंचायतच्या निवडणुका कशा पद्धतीने हाताळतात याकडे सर्वांचे लक्ष राहील. तसेच यापूर्वीचा सागर कुंजीर साहेबांचाही कार्यकाळ हा अत्यंत शांत व सर्वांना सामावून घेणारा होता. तसेच यापुढच्या अधिकाऱ्यांचाही कार्यकाळ शांततेत व सर्वांना सामावून घेणारा राहील का हे पाहणे अत्यंत गरजेचे आहे व करकंबकरांना मोठी शिस्त लावावी अशा पद्धतीचे चर्चा नागरिकांमधून या बदली संदर्भात होत आहे.